हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे श्रावणी लाईफस्टाईलमध्ये. तर तुम्ही सगळेजण मस्त मजेत असाल. आज आहे 15 ऑगस्ट आणि मग दक्षला वगैरे सुट्टी होती. मग दक्ष बोला, मम्मी चल आपण बाहेर जाऊया. आणि त्याचे पप्पा पण बाहेर गेले होते मित्रांसोबत. मग आम्ही तिघेजण आलो आणि बघा ना, इथे किती छान असं सजवलेलं आहे. फुगे वगैरे असे मस्त लावलेले आहेत कलरिंग, तर छान वाटतंय वगैरे. आणि आता थोडे आम्ही वेट करतोय की आम्ही जे ऑर्डर दिलं होतं ते अजून आलं नव्हतं, त्यामुळे आम्ही वाट बघतोय. आणि थोडीफार मग मस्ती पण चालू होती, गप्पा गोष्टी चालू होत्या. तर फायनली आम्ही जे ऑर्डर दिलं होतं ते आलं आहे. आणि इथे दक्ष खूप खुश आहे, कारण त्याला खूप आवडतं बर्गर, पिझ्झा वगैरे खायला. मग कधीतरी मी महिन्यातून वगैरे असं घेऊन येते, त्याला आवडतं. आपण काही नेहमी नेहमी तर खात नाही, मग कधीतरी घेऊन यायचं त्यांना. आणि आज सुट्टी पण होती, तर मग दोघांना मी त्या घेऊन आली होती. आणि कामं तर रोजच असतात, रोजच कामं असतात घरची, कधी आरामच नसतो. तर मग कधीतरी मी अशी बाहेर येते बाबा मुलांना वगैरे घेऊन. आणि मला पण खूप आवडतं बाहेर जायला वगैरे, शॉपिंग करायला, परत फिरायला जायला किंवा असं काहीतरी बाहेर आवडीचं खायला जायला. त्यामुळे आम्ही नेहमी अशी मी येते घेऊन मुलांना कधीतरी. आणि माझी मुलं दोघंही माझी मुलं माझ्यासारखीच झालेली आहेत, दोघं पण चटपटी आहेत. असं नाही की जास्तच आम्ही चटपटे आहोत, पण कधीतरी बाहेर येऊन असं खाल्लं पाहिजे, थोडी लाईफ एन्जॉय केली पाहिजे. पण त्याच्या पप्पांना हे सगळं नाही आवडत म्हणून ते येत नाहीत. हां, बाहेर वगैरे जायचं असेल डिनरला वगैरे तर ते स्वतः मला घेऊन जातात. त्यांची इच्छा झाली किंवा आमचं मन वगैरे असेल तर आम्ही बोललो तर ते आम्हाला घेऊन जातात. पण हे सगळं त्यांना एवढं नाही आवडत, पिझ्झा बर्गर वगैरे, म्हणून ते नाही येत जास्त करून. आणि आज ते नव्हतेच, ते बाहेर गेले होते मित्रांसोबत. ते आता आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे. थोडीशी मस्ती वगैरे आहे ग्रितिकची. जसं तो घरी मस्ती करतो तशीच तो बाहेर खूप मस्ती करत होता, इकडे तिकडे जात होता. त्याला आम्ही खूपच अडवत होतो पण ऐकतच नव्हता. आणि कसं माझं तोंड वगैरे पुसत होता, स्वतःचं तोंड पुसत होता. आणि नंतर मग त्याला पण खूप मस्त वाटत होतं, तो पण एन्जॉय करत होतं. दोघांनाही खूप मस्त वाटलं असं म्हणजे. तर झालं आता आमचं बहुतेक इथून झालं. मग आम्ही थोडं बसलो होतो, कारण ग्रितिक थोडं टाईम घेत होतं खाऊ खायला. आणि नंतर मग तो ऐकत नव्हता, खाली उतरला आणि एवढं मस्ती करत होता ना की इकडे धाव तिकडे धाव करत होता नुसता.
तर आता आमचं इथे झालं आहे आणि आता आम्ही इथून निघतोय बाहेर जायला, घरी जाण्यासाठी. तर घरी जातच होतो तेवढ्यात मूवीज पण लागल्या होत्या छान छान. म्हटलं चल एकदा बघून घेऊया. तर जास्त कोणत्या मूवी एवढ्या आवडीच्या नाही वाटल्या. वेदा मूवी होती आणि ह्या हिरोची मूवी खूप छान वाटते, फायटिंग्स वगैरे आणि पूर्ण देशावरतीच मूवी असते. मग दक्ष बोला मम्मी आपण बघूया. म्हटलं चल बघून घेऊया मूवी. तर खूप छान मूवी होती. ही एक गोष्ट घडलेली होती आणि त्याची स्टोरी दाखवली आहे. आणि फायटिंग तर बाबा खूप आहे आणि हा हिरो खूप छान म्हणजे मस्त आहे हिरो हा. त्याचे मूवी सगळ्याच मूवी देशावरती असतात आणि मराठी मूवी तर अजिबातच नव्हत्या लागल्या. मग आहेत पण नंतर होत्या. म्हटलं जाऊ द्या हेच बघून घेऊया. तर आजचा दिवस मी माझ्या मुलांसोबत खूप एन्जॉय केला. त्यांना पण थोडं टाईम दिलं आणि स्वतःला पण टाईम दिलं आणि प्लस घरामध्ये पण ती दिवसभराची कामं होती त्यांना पण थोडंसं बाजूला ठेवून आज 15 ऑगस्टच्या दिवशी मी लाईफ मुलांसोबत आम्ही एन्जॉय केला. तर बाय बाय, मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.